तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कल्पनाही केली नसेल अशी शिक्षा देऊ, उरले सुरले अस्तित्वही पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याची हीच ती वेळ, पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला निर्धार. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर बिहारमधील सभेत प्रथमच जाहीर वक्तव्य. सीमेवर पाकसोबत संपूर्ण युद्ध नव्हे तर कारगिलसारखे लहान युद्ध होऊ शकते. नरसंहारानंतर केंद्राचा लष्कराला सज्ज राहण्याचा आदेश, क्षेपणास्त्रांचा पाकवर मारा करण्याचा पर्याय. मुंबईसह भारतातून युरोप व अमेरिकेचा प्रवास लांबणार व महागणार. पाकिस्तानचे हवाई क्षेत्र भारतीय विमानांना बंद. मोठी बातमी. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांची घरे बॉम्बने उडवली. अनंतनाग आणि पुलवामामध्ये कारवाई. हल्ल्यात सहभागी असलेल्या आसिफ आणि आदिलसह इतर दहशतवाद्यांना ठार मारण्यासाठी सुरक्षा दलांचे ऑपरेशन सुरू झाले. प्रशासनाने अद्याप या कारवाईबाबत कोणतेही अधिकृत निवेदन जारी केलेले नाही. संतोष देशमुख हत्याकांड, कराडचा सहभाग नाही, वकिलाचा न्यायालयात युक्तिवाद, पुढील सुनावणी सात मे रोजी होणार. आठवडा लागेल किंवा पंधरा दिवस, भारताकडून हल्ला तर होणारच, माजी पाकिस्तानी उच्चायुक्त अब्दुल बासित यांची इशारेवजा सूचना. विदर्भ मराठवाड्यात अवकाळी पावसाचा इशारा, दोन दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट जाहीर. नागपूरसह विदर्भात उष्णतेच्या लाटेसह अवकाळी पावसाचा इशारा, ऑरेंज अलर्टमुळे नागरिकांना सतर्कतेचा सल्ला. दहशतवादी हल्ल्याचा पर्यटन उद्योगाला मोठा फटका, बुकिंग रद्द, परदेशी पर्यटकही त्याचे बदलत आहेत प्लॅन. दहशतवादाविरोधात कठोर कारवाई करण्याला सर्व पक्षांचा केंद्राला पाठिंबा, विरोधी पक्षांकडून पाकिस्तानवर कडक कारवाईची मागणी. काश्मीरात नरसंहार, महायुतीत श्रेयवाद, महाजनांपाठोपाठ शिंदेही काश्मीरला. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामुळे काश्मीरमध्ये अडकलेले पर्यटक भीतीच्या छायेत आहेत, तर पर्यटकांच्या सोडवणुकीवरून महायुतीत श्रेयवाद रंगल्याचं समोर आलंय. सर्व प्री स्कूल नर्सरींना नोंदणी बंधनकारक, राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार राज्य सरकारने घेतला निर्णय, सात दिवसात नोंदणी अनिवार्य. गौतम गंभीरला इसिस काश्मीरकडून धमकी, I kill यूचे दोन ईमेल, पाक पोलिसांमध्ये तक्रार दाखल. देशात मलेरिया मुक्तीचा पहिला मान गोव्याला मिळेल, तीन वर्षात एकही स्थानिक रुग्ण नाही, मलेरिया विभाग प्रमुख डॉक्टर कल्पना महात्मे यांची माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.